IPL दोन हजार पंचवीसच्या पहिल्या सामन्याबाबत सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात चर्चा सुरू आहे. केकेआर आणि आरसीबी यांच्यातील सामन्यात टॉस होण्यापूर्वी समालोचन करणाऱ्या माजी क्रिकेटपटूंच्या व्हिडिओमध्ये केकेआरचा संघ प्रथम फलंदाजी करणार असल्याचा उल्लेख आहे. त्यामुळे अनेकांच्या मनात शंका निर्माण झाली आहे. या व्हायरल व्हिडिओमुळे हा सामना फिक्स होता का, असा प्रश्न उपस्थित झाला आहे. व्हिडिओमध्ये काय आहे? आयपीएलच्या सलामीच्या सामन्यात केकेआर आणि आरसीबी यांच्यात सामना झाला. सामन्यापूर्वी झालेल्या समालोचनादरम्यान समालोचक केकेआरचा संघ प्रथम फलंदाजी करेल असे बोलत असल्याचे व्हिडिओमध्ये दिसत आहे. टॉस उशिरा झाला आणि आरसीबीने टॉस जिंकून केकेआरला प्रथम फलंदाजीसाठी आमंत्रित केले. टॉस होण्यापूर्वी केकेआर फलंदाजी करणार असे समालोचकांनी कसे सांगितले, असा प्रश्न सोशल मीडियावर उपस्थित होत आहे. सामना फिक्स असल्याच्या चर्चा. टॉस होण्यापूर्वीच समालोचकांना केकेआर फलंदाजी करणार हे कसे माहीत होते, असा प्रश्न नेटकरी विचारत आहेत. या व्हिडिओमुळे सामन्याच्या निष्पक्षतेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. सोशल मीडियावर या व्हिडिओमुळे सामना फिक्स असल्याच्या चर्चांना उधाण आले आहे. वस्तुस्थिती. व्हिडिओमध्ये समालोचकांनी केलेले भाष्य हे केवळ एक अंदाज किंवा संभाव्य परिस्थिती असू शकते. क्रिकेटमध्ये अनेकदा समालोचक सामन्यापूर्वी विविध शक्यतांवर चर्चा करतात. टॉस जिंकल्यानंतर आरसीबीने केकेआरला फलंदाजीसाठी आमंत्रित केले, त्यामुळे समालोचकांचा अंदाज खरा ठरला. या व्हिडिओमध्ये दिसणारी गोष्ट ही केवळ एक घटना आहे आणि यावरून सामना फिक्स होता असा निष्कर्ष काढणे योग्य नाही.